दख्खनचा राजा श्री जोतिबाची चैत्र यात्रा तेवीस एप्रिल रोजी होतीये. त्या पार्श्वभूमीवर आज jotiba डोंगरावरील यात्री निवासमध्ये सासनकाठी धारकांची आढावा बैठक प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला मानाच्या एकशे आठ सासनकाठ्यांचे मानकरी उपस्थित होते. श्री jotiba देवाच्या चैत्र यात्रेत मिरवणुकीमध्ये मानाच्या एकशे आठ आणि इतर सासनकाठ्या सहभागी होत असतात. त्यांना सूचना आणि पूर्वनियोजन करण्यासाठी डोंगरावर बैठक घेण्यात आली. प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये सासनकाठी धारकांकडून विविध सूचना मांडण्यात आल्या. त्यामध्ये पालखीच्या खांदेकऱ्यांची संख्या वाढवणं, पाण्याची व्यवस्था करणं, सासनकाठी धारकांना पार्किंग व्यवस्था उपलब्ध करणं अशा सूचना सासनकाठी धारकांनी मांडल्या. दरवर्षी jotiba डोंगरावर भाविकांची संख्या वाढत असल्यानं सर्व भाविकांना पालखीचं दर्शन घेता यावं यासाठी सासनकाठी मिरवणूक बारा वाजता सुरू करण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. सासनकाठी धारकांच्या दोन वाहनांनाच डोंगरावर प्रवेश दिला जाईल. धार्मिक परंपरेला गालबोट लागेल असं वर्तन कोणीही करू नये. यात्रेदरम्यान मानाच्या सासनकाठ्यांना ओळखपत्र देणं, सासनकाठीची उंची मर्यादित ठेवणं, सासनकाठ्यांचा क्रम ठरवणं असे निर्णय प्रांताधिकारी समीर शिंगटे यांनी जाहीर केले. त्यानंतर दुकानदार आणि व्यापाऱ्यांची बैठक झाली. त्यामध्ये पायरी मार्गावरील अतिक्रमण काढणं, कापडी पिशव्यांचा वापर करून प्लास्टिकवर बंदी घालणं, कचरा पेटीचा वापर जास्तीत जास्त करणं अशा सूचना दुकानदार आणि व्यापाऱ्यांना देण्यात आल्या. बैठकीला panhala च्या तहसीलदार माधवी शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, वाहतूक पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, jotiba मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, पोलीस उपनिरीक्षक मनोज कदम, मंडल अधिकारी वासंती पाटील, तलाठी रमेश वळिवडेकर यांच्यासह सातारा, कराड, सांगली, Kolhapur यांसह पंचक्रोशीतील सासनकाठीधारक, शासकीय कर्मचारी आणि व्यापारी उपस्थित होते.